नमस्कार, माझं नाव सचिन रावसाहेब जामदार, राहणार लामणगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, तर आज आपण तुमच्या या अद्रक पिकावर च्या प्लॉटसाठी आलो आहे, बरोबर? याच्यासाठी आपण अगदी सुरुवातीपासून म्हणजे बेसलपासून आपण जैविक तंत्रज्ञानाचा वापर करताय, बरोबर?
हां, बरोबर.
तर लागवड कधीची आपली?
लागवड 20 मे.
20 मेची लागवड आहे, बरोबर.
हो.
आज तारीख किती आहे?
आज 3 ऑक्टोबर.
3 ऑक्टोबर, म्हणजे जवळजवळ हा प्लॉट 4.5 महिन्यांच्या आसपास आज होतोय.
हां, 4.25 4.5 महिन्याच्या आसपास.
हां, तर मग आता सुरुवातीपासून जैविक तंत्रज्ञान वापरल्यामुळे तुम्हाला या प्लॉटमध्ये काय काय फरक जाणवतोय?
आम्ही सुरुवातीपासून जैविक तंत्रज्ञान वापरलं, तर 10 गोण्या जैविकाच्या वापरल्या आणि इतर समजा रासायनिक खत कोणतंच नाही त्याला.
हां, हां. अच्छा, अजून या प्लॉटला खत नाही आहे?
नाही, रासायनिक एक पण बॅग नाही.
एकही बॅग या प्लॉटला नाही आहे.
नाही,
म्हणजे 4.5 महिन्याचा प्लॉट आहे, 4.5 महिन्यामध्ये एकही बॅग रासायनिक ची नाही अजून.
नाही, रासायनिक नाही.
बरं, मग काय जाणवतंय तुम्हाला?
तर या बॅगमुळं ना अजून काही कॅविटा वापरला आम्ही, याच्यामुळे फुटवे बी चांगले आहे, खड्याचं वजन पण चांगलं आहे.
हां, हां,
2-3 वेळेस मी मागं वजन केलं, बघितलं सगळं 2-2 3-3 महिन्यात.
हां,
तर मग इतर खड्यापेक्षा आणि राहिलं खड्याचे व्यवस्थित फुटवे बी आहे.
हां, हां.
आपले जेवढे फुटवे पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त फुटवे येते रासायनिक खतामुळे जे निघते त्याच्यापेक्षा चांगले फुटवे उलट
अच्छा, हां, म्हणजे तुम्हाला अपेक्षित असलेल्या फुटव्यांपेक्षा जास्त फुटवे आज आपल्याला बघायला भेटतात.
जास्त.
ते आपण आज लाईव्ह बघू शकतोय, फुटवा एकदम जबरदस्त लेवलला चाललाय.
बरोबर. हो.
ओके, तुम्ही अद्रकची शेती किती दिवसांपासून करतात?
अद्रक शेती आम्ही 5 वर्षापासून.
5 वर्षापासून करतात. मग गेल्या 5 वर्षामध्ये आणि चालू वर्षामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
तर गेल्या 5 वर्षामध्ये आम्हाला रासायनिक खतामुळे जरा सडचं बी प्रमाण जास्त होतं आणि राहिलं आवरेज पण आता लोक इतकं काही खाडा बांधला नव्हता, बांधला बी खाडा तर इतकं जास्त दिवस टिकला नव्हता.
हां, हां, ओके.
हां,
तर मग आता आपण तुमचा एक खडा उपटला होता, तो दाखवू शकता ते का?
हो, हां,
हा तुमचा 4.25 ते 4.5 महिन्यांचा खडा आपण बघतोय, बरोबर?
बरोबर बरोबर.
गेल्या 5 वर्षाच्या अनुभवात आणि चालू वर्षाच्या अनुभवाला घेऊन तुम्ही काय सांगाल?
तर गेल्या 5 वर्षामध्ये असा खडा काही बनला नाही आणि एवढे खर्च पण जास्त होता.
हां, ओके
एवढा खडा जर बनत ठरला त्याच्यापेक्षा डबलीनं खर्च बी होऊन खडा एवढा बनला नाही. आपण खर्च पण करीत होतो दरवर्षी,
ओके. म्हणजे खर्च करून तुम्हाला या लेवलला रिझल्ट मिळत नव्हता जो यावर्षी तुम्हाला बघायला मिळतोय.
इतकं उत्पन्न नव्हतं मिळत. आणि त्याच्या आणखी हानी सडीची येते काय, सडचं कोण कणकूज येते वगैरे येते का, त्याची पण भीती होती.
ओके, मग चालू वर्षी तुम्हाला त्याच्यात काय बदल जाणवला?
हां, याच्यात बदल असा जाणवला का खडे पण पोषण शक्ती बी अजून पोसाचं तर त्याला कोणतंही म्हणते ते औषध पण दिले नाही अजून.
हां, म्हणजे अजून
हां, ते याच्यावरच सगळं समजा जैविका कॅविटा पोसणं पण खडा पण आज एक किलोच्या वरतीच आहे समजा.
हां, आजच्या मितीला 1 किलोच्या वरती खडा आहे.
हां,
बरं बरं बरं. आपण हा जो तुमच्या हातात खडा काढला आहे याला आपण धुवून पण बघूया मित्रांनो. तर लाईव्ह आपल्याला डोळ्याला बघायला भेटेलच की या खड्याची आजची परिस्थिती काय आहे. तर आपण 5 मिनटं याला धुवून घेऊ.
चला. बरोबर. तर आता आपण तुमचा जो काढलेला खडा आहे तो धुतला आपण, बरोबर? तर या खड्याबद्दल तुम्ही काय सांगणार? 4.5 महिन्याच्या मानाने खड्याच्या डेव्हलपमेंटला घेऊन काय बोलाल तुम्ही?
तर याला समजा आता इतर लोक जे आहे तर खरड्या कांडी लांबाचं पण सोडत असं दुसरं काही इतर, तर ते आपलं कॅविटानं जैविकामध्येच कांडी लांबलं पण.
कांडी लांबली.
जाडी पण आली.
दाखवू शकतात का तुम्ही?
हां, हे काय हे कांडी पण लांबली. हे काही.
ओके.
हां.
तर अंदाजे आता आपण या तुमच्या हातामध्ये जो खडा आहे, या खड्याचं वजन किती जाऊ शकतं 4.5 महिन्याच्या मानाने?
याचं आता 1 किलोच्या वरतीच यायला पाहिजे.
1 किलोच्या वरती यायला पाहिजे.
हो.
बरं, मग इथून मागे तुम्ही 5 वर्ष झाले अद्रकची शेती करता ते, बरोबर?
हा.
त्या 5 वर्षांमध्ये चालू वर्षाच्या याच्यात काय बदल जाणवतो, म्हणजे किती लेवलला बदल जाणवतो तुम्हाला?
याच्यात आता काही कमी 50% जास्त बदल वाटला.
अच्छा, म्हणजे रेग्युलर तुम्ही जी तुमच्या पद्धतीने शेती करत होते त्या हिशोबाने आज बघायला गेलं तर हा या कंदाचं वजन फक्त 500 ग्रॅम असतं.
हो. बस बस.
बरोबर?
बरोबर.
तर त्या हिशोबाने आज आपण बघितलं तर 4.5 महिन्यामध्ये तुम्हाला डबलचा फरक जाणवला या प्लॉटमध्ये. बरं, दुसरी गोष्ट, त्याच्या आपण जर प्लॉटला पूर्ण बघितलं तर प्लॉट एकदम जबरदस्त असा आपल्याला दिसतोय, बरोबर? मग आता हे जे जैविक तंत्रज्ञान आहे किंवा आपले वॉक्सनेटचे जे तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानाला घेऊन तुम्ही बाकी शेतकरी मित्रांना घेऊन काय सांगाल?
तर बाकीच्या शेतकरी मित्रांना हेच सांगू शकतो का हे जैविक तंत्रज्ञान वापरा, खर्च पण कमी लागेल, उत्पन्न पण वाढेल.
हो, उत्पन्न नाही वाढेल.
इतर येते ते पुढचे जे माल घेशाल त्या मालाला पण हमी नाही.
हां, बरोबर.
वर्षाच्या नंतर कसं. बरोबर.
ओके, तर जी माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. आज आपण एक गावात जाऊन काट्यावरती या कंदाचं वजन किती भरतं ते पण बघूया आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते त्याचं वजन किती भरलं आहे याचा एक फोटो मी अटॅच करून देतो. Okay, thank you. तर मित्रांनो, आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनी सांगितल्याप्रमाणे कंदाचं वजन 1 किलोच्या वरती हवं होतं, तर आपण लाईव्ह बघू पण शकतो की कंदाचे वजन 1 किलो आणि 33 ग्रॅमपर्यंत भरले. ही आहे कमाल जैविक तंत्रज्ञानाची. धन्यवाद.